जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्रात कामगार कायद्यात मोठा बदल करण्यात आला. 3 सप्टेंबर रोजी हे बिल पास झालं असून आता येत्या 1 ऑक्टोबरपासून राज्यातील कामगारांना दिवसाला 8 तासांऐवजी 12 तास काम करावं लागणार आहे. धक्कादायक बाब म्हणजे या अतिरिक्त 4 तासांसाठी कामगारांना कोणतंही वेगळं मानधन मिळणार नाही. कामगार संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला असून याला कामगारांचं खुलेआम शोषण असं म्हटलं. त्यांच्या मते या बदलामुळे कामगारांचं आरोग्य धोक्यात येईल, कुटुंबांसाठी वेळ कमी मिळेल आणि बेरोजगारीही वाढेल. सरकारच्या या निर्णयाविरोधात राज्यभर आंदोलन पेटण्याची चिन्ह दिसतात. सत्यमुख प्रतिनिधी सूरज नदाफ, कोरोची, हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.